शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी आणि बेशिस्त पद्धतीने चालवण्यात येणाऱ्या वाहनांमुळे होणारी अनावश्यक वाहतूक कोंडी टाळावी, यासाठी पुणे वाहतूक पोलिसांकडून आता कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. या तंत्रज्ञानाच्या प्रायोगिक चाचणीस काल सायंकाळी फर्ग्युसन कॉलेज रोडवरील वैशाली हॉटेलसमोर प्रारंभ झाला. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्याने वाहतूक कॅमेऱ्याद्वारे नियमभंग ओळखणे, त्याची नोंद ठेवणे आणि थेट दंड आकारणे या गोष्टी केल्या जाणार आहेत. यावेळी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील तसेच पोलीस उपायुक्त डॉक्टर संदीप भाजीभाकरे हे मान्यवर उपस्थित राहणार होते.
तर पुण्यात पहिल्यांदाच ए I base कॅमेऱ्या थ्रू कारवाई होते, बेशिस्त वाहन चालकांवरती कारवाई. नेमकं काय हा अ, या सगळ्या कारवाईचा हेतू आहे आणि कशा प्रकारे वाहतूक नियमनाला याचा फायदा होणार आहे?
पुणे शहराला टेक्नॉलॉजीचे वापर ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करण्यात येत आहे आणि वेगवेगळे प्रकल्प पण पाईपलाईनमध्ये आहे. त्या अनुषंगाने आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड एन्फोर्समेंट हे आज त्याचे एक proof of concept P O C experimental बेसिसवर सुरू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मुख्यतः डबल पार्किंग किंवा रॉंग साईड पार्किंग किंवा wrong side movement, wrong कॅरेजवेवर movement, वनवेचे उल्लंघन अशा प्रकारचे एन्फोर्समेंट या पॉइंटला करण्यात येत आहे आणि अत्यंत चांगली आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड इन्फो एन्फोर्समेंटची पुणे शहराला प्रथम अशी प्रयोग आहे. याचे काय रिझल्ट मिळते किंवा काय त्यामध्ये काही टेक्नॉलॉजीमध्ये बदल करायचे किंवा कसे, हे सगळे अ, जे एक्सपेरिमेंट आहे त्याचे रिझल्ट बघून जे आमचे I T M S project होत आहे, इंटिगे इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम, ज्यामध्ये सिंक्रनाइज सिग्नल्स आणि सिग्नल मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी बेस्ड एन्फोर्समेंट, यावर एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंग आणि त्याचबरोबर मिनिमम कन्फ्लिक्ट पब्लिक कडून पब्लिक सोबत, ही उद्देशाने अशा प्रकारची अ, म, प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबविण्यात येत आहे. एफ सी रोड हे शहराचे अत्यंत प्रमुख एक रोड आहे आणि आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की F C road, M G road आणि जे एम रोड आता सुरुवातीला आम्हाला हे आयडियल स्ट्रीट म्हणून डेव्हलप करायची आहे. शिस्त अ, या परिसरात दिसायला पाहिजे. त्या स्टेपमध्ये एक अशी एक प्रयोग आहे. मला विश्वास आहे की त्यामध्ये पुढचे काळात जे टेक्नॉलॉजी बेस्ड पोलिसिंग आहे त्याचा अ, म्हणजे मेजर सक्सेस पुणे शहराला होईल. Thank you, thank you.